नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. स्वामी समर्थांचा प्रगट दिन जन्मदिवस 31 मार्चला आहे आणि स्वामी समर्थ पुण्यतिथी 26 एप्रिल रोजी आहे. साधारण 25-26 दिवसाचा हा मधला काळ आहे. लोकांची सेवा खरोखर फलप्राप्ती मनापासून व्हावी असेल तर स्वामी समर्थांनी अनेक मार्ग सांगितलेले आहेत. अनेक लोक अनेक देवांचं करतात, पण अलीकडं स्वामी समर्थांचे भक्त भरपूर वाढलेले आहेत. फक्त अक्कलकोटला जाणं येणं किंवा जवळच्या मंदिरात जाणं येणं याच्याशिवाय काहीही सेवा घडत नाही. या मोबाईलमुळं तर सेवा फार दुर्लभ झालेली आहे. पण स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादाने मी सांगतो की ह्या 25 दिवसामध्ये जर जास्तीत जास्त वेळा तारक मंत्र म्हटला तरी स्वामी समर्थ आपल्याला तारतील. आमच्या कुटुंबाला तारलं आहे, अनेकांना तारलेलं आहे. तुम्हालाही तारावं आणि तुमचं उर्वरित आयुष्य सुख, शांती, समाधान, आनंद आणि आरोग्यमय जावं अशी मनापासून तळमळ आहे. स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत म्हणून त्यांचा आशीर्वाद आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. लोकांना सेवा कशी करावी हे सांगणारं कोण नाही. नको त्याच्याकडे जातात, नको ती सेवा सांगतात, पैसे जातात, वेळ जातात आणि जी सहज कृपा महाराजांची आपल्यावर व्हायला हवी किंवा होऊ शकते आणि आपल्या उर्वरित आयुष्याला जी दिशा मिळू शकते ते सगळं लांब राहिले, काहीही पदरात पडत नाही. स्वामी समर्थांच्या तारक मंत्रात सांगितले, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुमच्या मनात जे आहे स्वामी समर्थ हे ओळखतात आणि अशक्य ते शक्य महाराज आपल्या सामान्य भक्तांकडून करून घेतात. साधारण हा तारक मंत्र म्हणायला 2 मिनटं भरपूर होतात. 25-26 दिवस म्हणजे प्रगट दिन ते पुण्यतिथी जर प्रत्येकाने ठरवलं, लोक सेवा ठरवत नाहीत, लोक वर्तुळाबाहेर पडायला तयार नाहीत. फक्त संक्षिप्त वाचणं, देवाची फसवणूक करणं, बोटं फिरवणं आणि सेवा केली हे सांगणं याच्यातच वेळ जातो. जी सेवा घडू शकते ही अनेक भक्तांकडून घडली जात नाही. जर तुम्ही ठरवलं की या 25 दिवसामध्ये तारक मंत्र जास्तीत जास्त वेळा, 2 मिनटं लागतात, जर 25 मिनटं दिले तर 12-13 वेळा सहज घडू शकतं. गुणिले तेवढे केलं तर 501 वेळासुद्धा तारक मंत्र म्हटला जाऊ शकतो आणि तारक मंत्र वर्षभर पुढं म्हटला तरी चालू शकतो, परंतु संकल्प केला की या 25 दिवसामध्ये माझ्याकडून मी तारक मंत्र एवढा म्हणेल आणि ही सेवा पूर्ण करेल, स्वामींना स्मरून ही सेवा केली तर या तारक मंत्रामध्ये जो प्रत्येक शब्द आहे तो आपल्याला समजेल आणि तुम्हाला थोडी का होईना ज्ञानप्राप्ती होईल की स्वामी समर्थ <coughs> किती कृपाळू आहेत, तुम्ही कसं वागता आणि स्वामींच्या कृपा आशीर्वाद कसा प्राप्त करून घ्यायचा हे अत्यंत सोप्या भाषेत या तारक मंत्रात सांगितलं आहे. आणि तुमची जी संकटं आहेत, तुमच्या अडचणी आहेत, यातून तारणं महाराजांना काहीही अवघड नाही. पण स्वामींजवळ पोहोचणं गरजेचं आहे, स्वामींवर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. भाविकांनी समजून घ्या आणि हा तारक मंत्र जेवढा जास्त वेळ म्हणता येईल या 25-26 दिवसात म्हणा, प्रगट दिन ते पुण्यतिथी, आणि त्याच्यानंतर एक सेवा ठरवा की आपण दिवसातून एक 10-15 मिनटं तारक मंत्र, त्याच्यानंतर नामस्मरण <coughs> किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभांची सेवा, श्रीपाद वल्लभांचं जे सिद्ध मंगलस्तोत्र आहे, असं काहीतरी ठेवून देवासाठी 2-3 भागात सकाळी 5-10 मिनटं, रात्री कामावरून आल्यानंतर 5-10 मिनटं किंवा झोपण्यापूर्वी अशी जर सेवा नियमित केली <coughs> तर तुम्हाला हे तिन्ही अवतार समजून येतील आणि तुमच्यावर कृपा होणं काहीही अवघड नाही. लोक उचापत्या करतात, नको त्याचं मार्गदर्शन घेतात आणि मग ते तुमच्या मनामध्ये अनेक प्रकारचे विकल्प करतात. स्वतः स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहेत, त्यांनी आज अनेकांचं भलं केलेलं आहे, <clears throat> अनेकांना कृपाआशीर्वाद प्राप्त करून दिलेला आहे. तुम्हाला ते करून घेणं काही अवघड नाही. श्रद्धा ठेवा, निष्ठा ठेवा आणि संकल्प करून त्वरित भक्तीचा मार्ग धरा. तारक मंत्र तुम्हाला निश्चित तारक, अनेकांना तारलेला आहे. या स्वामी समर्थांच्या प्रगट दिन ते पुण्यतिथी निमित्त काहीतरी सेवा करायला पाहिजे म्हणून भाविकांनी मला विचारलं की आम्ही काय करू. सोप्यातली सोपं सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ हा जप अनेक वेळा म्हणा, लिहायचा असेल तर लिहा, तारक मंत्र आहे तो जास्तीत जास्त वेळा पूर्ण करा. स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला नक्की प्राप्त होईल. आजच्या या निमित्त तुम्हाला ही एवढी सेवा बिनखर्चिक सांगितलेली आहे. कुणी लाभ घ्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु तुम्ही उपासनेला लागला, सिद्धमंगल स्तोत्र आणि या तारक मंत्रावर जर तुम्ही विश्वास ठेवला तर निश्चित तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळतील. आशीर्वाद मिळणं सोपं आहे, परंतु तुम्ही तुमच्या आचरणात बदल करा. आचरणात बदल केल्यानंतर त्या मार्गाने तुम्ही जायला लागल्यानंतर जिथं तुम्हाला पोचायचं आहे किंवा जे तुम्हाला मिळवायचं आहे ते महाराजांच्या कृपेने तुम्हाला निश्चित मिळेल. ते निश्चित मिळावं अशी मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.